सगळ्या गोष्टी मार्गी लागतील अशी आमची आशा आहे. नाही मार्गी लागले तर परत लोकशाही पद्धतीने आम्हाला मार्ग आहे. आलो सर. रेशनिंग कृती समितीच्या वतीने जे विविध मागण्यासाठी आपण जे जन आंदोलन केलं होतं, त्या जन आंदोलनाच्या मागण्यासंदर्भात आपण शिधावाटप अधिकारी दत्तात्रय नागरे यांची भेट घेतली आणि आपले जी प्रमुख मागणी होती की दक्षता समिती गठीत करावी, तर शासनाने 21 तारखेला दक्षता समितीचे अध्यक्ष म्हणून विद्यमान आमदार विश्वनाथ भोईर यांची नियुक्ती केलेली आहे. आणि इतर ज्या समस्याबाबत आपण त्यांना जे सविस्तर निवेदन दिलेलं होतं, त्याच्यामध्ये बिफोर्मी असेल, नागरिकांचे प्रश्न असतील, असे त्यांनी ते मान्य केलं की त्यांचं स्वयं घोषणापत्रावरती आम्ही शासकीय काम करून देऊ. आणि ऑफिसेसच्या बाबतीमध्ये बी ज्या काही गोष्टी त्यांनी सांगितल्या होत्या त्या आपण शासनाच्या पाठपुरावा करून नागरिकांच्या सोयीसाठी कल्याण पूर्वेमध्ये नवीन अद्ययावत आपण रेशनिंग कार्यालय सुरू करू, या संदर्भाचं पत्र आपण या ठिकाणी दिलं. परंतु उद्या जी आपली आंदोलनाची तारीख होती त्या दिवशी 38 फचा पूर्ण कार्यालयाचा अधिकारी व कर्मचारी हा कार्यालयीन प्रशिक्षणासाठी ठाणे येथे जात आहे आणि सुरू असलेल्या 10वी 12वीच्या परीक्षेमुळं विद्यार्थी आणि पालकांची कुठेतरी गैरसोय होऊ नये त्यासाठी आपण हे जन आंदोलन तुर्तास पुढं करण्याचा आपला मानस आहे.
जे नागरिकांच्या समस्याबाबत रेशनिंगच्या ज्या गंभीर समस्या होत्या त्याबाबत उद्या आंदोलन होणार होतं, परंतु आता राम बनसोडेंनी सांगितलं की 11 वर्षाने एक रेशनिंग कमिटी गठीत करण्यात आली, तिथं अध्यक्ष घोषित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जी अडचण होती बिफोर आणि नोटरी करून घ्यायचे जे ॲफिडेविट, त्याचा खर्च होता, तेही त्यांनी मान्य केलं की आमच्या फॉर्मेटमध्ये केलं तरी ते शपथपत्र आम्ही गृहीत धरू. राहिला प्रश्न जो रेशनिंगचा उच्चांक होता तोही आता 3,500 रुपये, 3,500चा त्यांनी देण्याचा मानस दाखवलेला आहे आणि उर्वरित रक्कम ते देण्याची मानसिकता आहे. त्यामुळे पूर्तता 11वी 12वीच्या परीक्षा, त्याच्यानंतर स्टाफच्या असणारं उद्याचं प्रशिक्षण, या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन आपण या कृती समितीच्या वतीने होणारं आंदोलन तूर्त तरी सध्या स्थगित केले, परंतु ते रद्द केलेलं नाही. जर या सगळ्या गोष्टी या कार्यालयाने पूर्तता नाही केली तर हे आंदोलन पुढे केलं जाईल असं या ठिकाणी घोषित करतो आणि या कृती समितीने केलेल्या कामाचं कौतुक करतो आणि.